मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी मुंबईत भाजपची महत्त्वपूर्ण बैठक सुरू झालेली आहे. भाजप कोअर कमिटीची बैठक सुरू आहे. बैठकीला मुंबईचे भाजपचे सर्व आमदार, जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. भाजप राष्ट्रीय संघटन महामंत्री b l santhosh यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होतीये. अगदी vinod tawde, rahul narwekar, amit satam इतर पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊया. गणेश, भाजप कोअर कमिटीची मुंबईत बैठक सुरू झालेली आहे, काय अधिकचे अपडेट्स?
हा, नक्कीच अत्यंत महत्त्वाची बैठक आहे ती सुरू झालेली म्हणावं लागणार आहे, कारण की दोन दिवस आहे ते उमेदवारी अर्ज भरायला राहिलेले आहेत आणि त्या अगोदर भाजपची कशा पद्धतीने रणनीती असणार या सगळ्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक आहे. राष्ट्रीय सरच महामंत्री b l santhosh यांच्या उपस्थितीमध्ये खरं तर ही बैठक पार पडताना पाहायला मिळते. vinod tawde देखील आहेत ते बैठकीला उपस्थित आहेत, तर सगळे जिल्हाध्यक्ष आणि आमदार देखील बैठकीला उपस्थित आहेत. काही पक्षप्रवेश देखील आहे ते होण्याची शक्यता वर्तवली जाते, तर काही जागांवरची उमेदवारी आहे ते अदलाबदल असेल. त्याचबरोबर प्रचाराची रणनीती कशा पद्धतीने असणार या सगळ्या बातमी गोष्टींवर आहे ती आज ह्या महत्त्वाच्या कोर कमिटीमध्ये चर्चा होताना पाहायला मिळते.
नक्कीच गणेश, आपण पाहतोय मुंबईमध्ये वीस जागांचा पेच अद्याप सुटलेला नाहीये, त्याविषयी काय सांगाल?
महायुतीमधून निवडणूक लढणार असलं जरी सांगितलं जात असलं तरी अद्यापही जागांचा पेच आहे तो सुटलेला नाहीये, त्यामुळेच कुठेतरी काही जागांची अदलाबदल करण्यात यावी ही प्रामुख्याने मागणी आहे ती होताना पाहायला मिळते.
हम्म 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 नक्कीच धन्यवाद गणेश या सविस्तर माहितीसाठी.
मात्र गेल्या सात ते आठ बैठका या
आपण पाहतोय सध्या आता भाजप कोअर कमिटीची मुंबईमध्ये एक अतिशय महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि यासाठी सर्व आमदार आणि जिल्हाध्यक्ष उपस्थित झालेले आहेत. अगदी vinod tawde, rahul narwekar, amit satam या बैठकीसाठी उपस्थित झालेले आहेत. विविध मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होणार आहे. अगदी प्रचाराची रणनीती असेल किंवा इतर जागा वाटप संदर्भात, इतर नेत्यांचे पक्षप्रवेशासंदर्भात या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाची चर्चा होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.